हॅलो, मी ऋतू आणि आज ऑफिसला जाताना जरा मला थकवाच आल्यासारखं जाणवत होतं. माझं म्हणजे झालं एक काम थोडं सोंगं जास्त, जरा काम केलं की माझ्या हातापायातनं गोळं येते ती. त्यामुळं म्हटलं की आता दवाखान्यात पैसे घालवण्यापेक्षा घरातच काहीतरी चांगलं चुंगलं पौष्टिक करूया. पण करायचं काय हा मला विचार पडलेला. काजू बदामाचे म्हटलं जरा लाडू करूया, पण हे काय आता आपल्या खिशाला परवडणारं नाही. त्यामुळं घरात शेंगदाणे होते भाजलेले, त्यामुळं म्हटलं आता घरी जाऊया आणि शेंगदाण्याचे लाडूच घेऊया करायला. घरी येता येताच मी सगळं सामान घेऊन आलेली, गूळ ते घेऊन आली आणि घेतले लाडू करायला. बरं, आता लाडू करत असताना म्हणजे लाडूच नाही, असा कुठला पण गोड पदार्थ करायचं म्हटलं की त्यात मला वेलची लागतीच. वेलचीशिवाय तो माझ्या नरड्याच्या खाली उतरत नाही. पण आता यात वेलची निघाली धोकेबाज, वेलची टाकली आणि वेलची बारीकच नाही झाली. वेलची धोकेबाज तर ऋतू शेटे हुशार. मग मी जरा ती वेलचीत टाकली साखर आणि तिला परत एकदा बारीक केली आणि परत टाकली त्यातच आणि सगळं हलवून एकदा मिक्स केलं आणि त्याच्यानंतरनं घेतले लाडू बांधायला. आता लास्ट टाईम मी शेंगदाण्याचे लाडू कधी खाल्लेले मलाच आठवत नाहीत. तुम्ही कधी खाल्ले तुम्हाला आठवत असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण शेंगदाण्याचे लाडू आम्ही खायचो अंगणवाडीत असताना, त्याच्यानंतरनं मी कधी खाल्ले मलाच आठवत नाहीत. Thank you, bye.